कदाचित कोणी मला ओळखत नसेल, पण मी नानांची सुनबाई आहे आणि तुमच्या भाषेत सांगायचं तर मुंबईवाल्याची मोठी सून. मी सिव्हिल इंजिनियर आहे. मी तळेगाव दाभाडेमध्ये काम करते कन्स्ट्रक्शनचं आणि मी डिझायनर पण आहे. पण आज या कार्यक्रमासाठी मी इथे आले आणि या कार्यक्रमाची सुरुवातच इतकी छान झाली की सकळ मंगळ विधी विठ्ठलाचे नाव आधी, त्याप्रमाणे एक विठ्ठलाचं पूजन झालं, माऊली महाराजांचं अत्यंत सुंदर कीर्तन झालं आणि आज नानांच्या आग्रहाला, निमंत्रणाला तुम्ही मान देऊन सगळे उपस्थित राहिलात. कदाचित नानांच्या मनात पण आज एक भाव असेल की एक दिन दिल की राहों में अपने लिए जल उठेंगे मोहब्बत की इतने लिए मैंने सोचा न था, अशी भावना कदाचित नानांची असेल. आज सगळ्यांनी त्यांच्या आमंत्रणाचा स्वीकार करून इथे आलात आणि नानांची आणि माझी पहिली ओळख म्हणजे बावीस वर्षापूर्वी जेव्हा मी सुनबाई म्हणून त्यांच्या घरात आले तेव्हा माझ्या गळ्यातली माळ बघून ते मला म्हणाले होते की अशी आमच्या पंथातली सुनबाई आमच्याकडे आली आणि ही गोष्ट त्यांना जास्त आवडली होती. आज माऊ नानांबद्दल बोलताना मला म्हणायला खूप आनंद वाटतोय की अस्तित्वाचा धागा धागा गर्भरेशमी विणला आहे, माझ्या आयुष्याचा शेला भगवंताने विणला आहे. नाना, खरोखरच तुमच्या आयुष्याचा शेला भगवंताने विणलाय, कारण काकीसारखी अत्यंत गृहकृत्यदर्शक पत्नी त्यांना लाभली, सहचारिणी, आणि त्यांच्या दोन लेकी छान उत्तम घरात गेल्या. त्यांचा मुलगा सुहास आज एका चांगल्या व्यावसायिक आहे, नोकरदार आहे आणि त्याच्यावर दुधावरची साय म्हणजे त्यांची सगळी नातवंड अत्यंत हुशार आहेत. आणि सगळ्यात मोठा कळस म्हणजे आज नाना त्यांच्या आईबरोबर आहेत आणि ही गोष्ट खूप वाखाणण्याजोगी आहे. आज मी जास्त बोलत नाही कारण सगळ्यांनाच उशीर झालेला आहे. नानांना मी त्यांच्या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त आणि आजीला त्यांच्या एकशे एकाव्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त शुभेच्छा देते. त्यांना उत्तम आरोग्य लाभो ही शुभेच्छा. धन्यवाद.
समीरजी मासळकर आपला या ठिकाणी सन्मान होतो. समीर मंचावरती आहे. समीरजी मासळकर आपला या ठिकाणी सन्मान होतोय. दत्ताभाऊंना ज्यांनी सुरेख अशा शब्दामध्ये सासऱ्याची व्याख्या काय असते आणि महाराजांनी सांगितलं की नात्यातला गोडवा जपल्यानंतर.
त्यांचा या ठिकाणी वाढदिवस पूजन सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत असताना आपल्या सर्वांच्या वतीने आईला मनापासून सदिच्छा शुभेच्छा देतो. दुसरे या ठिकाणी गाव विठ्ठलवाडी, माळवाडी, माळीमळा या परिसरामध्ये काम केल्यानंतर त्या ठिकाणचे लोक किती ह्या ठिकाणी कांचनचा सत्कार करायला आलेले आहेत. आपल्याला सरस्वती सरस्वतीत कामच केलं नाही तसं आणि त्या परिसरातले लोक ह्या ठिकाणी आले म्हणजे त्यांच्या कामाची पोच पावती त्यांना ह्या ठिकाणी भेटलेली आहे. सेवानिवृत्ती झाल्याच्या नंतर सरकारी माणूस कसं असतं, सर्व्हिसला असल्याच्या नंतर कुटुंबात कमी वेळ देतो आणि कुटुंबाला वेळ कमी, परंतु कुटुंबाच्या हातात फुल पगार. आज कुटुंबाला पूर्ण वेळ, परंतु कुटुंबाच्या हातात अर्धा पगार. असे आता या कुटुंबाने सवय लावून घेतली पाहिजे. असो, मी उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा त्यांना सदिच्छा शुभेच्छा देतो. विशेषतः त्यांचं या ठिकाणी परमार्थिक क्षेत्रात भागवत धर्माची भगवी पताका खांद्यावरती घेऊन आळंदी पंढरीची वारी करणारे हे वारकऱ्यांची समाजात ओळख आहे. अनेक भागातून विचाराच्या माणसाला पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने सदिच्छा शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
त्यांच्या सुनबाई शुभांगी सुहास कांचन यांना विनंती राहील, आपण मंचावरती यायचंय आणि मामांना त्यांच्या सेवापूर्ती सोहळ्याला.
त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळ्यास तुम्ही सर्वजण उपस्थित राहिलात म्हणून मी सगळ्यांचे आभार मानते आणि नानांना व आजींना त्यांच्या पुढील भविष्यासाठी शुभेच्छा देते. तसेच आमच्या छोट्या नंदुबाई कविता धुमाळ यांचाही आज वाढदिवस आहे, त्यांनाही माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजी आणि नानांविषयी माझे जे विचार आहेत ते मी थोडक्यात कवितेच्या स्वरूपात स्वतः लिहिलेले आहेत, ते मी वाचन करून दाखवते. सगळ्यांनी शांतपणे ऐकायचं. व्यक्त केलेला आहे, ऐका. सुरुवातीला पटत नव्हतं मला तुमचं सांगणं आजी, सुरुवातीला पटत नव्हतं मला तुमचं सांगणं. एक बांगडी घालू नकोस, केस मोकळे सोडू नकोस, एक बांगडी घालू नकोस, केस मोकळे सोडू नकोस. मग बदललं थोडं स्वतःला, मग बदललं थोडं स्वतःला, पण आता मात्र त्याच म्हणू लागल्या, किती भिजलीस सर्दी होईल तुला, किती भिजलीस सर्दी होईल तुला, साडी काढून टाक आणि घाल त्या गाऊनला, साडी काढून टाक आणि घाल त्या गाऊनला. आजी अजूनही दिवसातून चार वेळा जिना करतात वर खाली, आजी अजूनही दिवसातून चार वेळा जिना करतात वर खाली. मग लोक विचारतात आजी काय खाल्लं तुम्ही, मग लोक विचारतात आजी काय खाल्लं तुम्ही. आजी हसून उत्तर देतात, आजी हसून उत्तर देतात, आमच्या वेळी नव्हता बाबांनो बर्गर आणि पिझ्झा, आमच्या वेळी नव्हता बाबांनो बर्गर आणि पिझ्झा, आम्ही घेत होतो दुधाबरोबर खारीक खोबऱ्याची मज्जा, आम्ही घेत होतो दुधाबरोबर खारीक खोबऱ्याची मज्जा.
थोड्या आजारी पडल्या की होते नातू नातवांची गर्दी, थोड्या आजारी पडल्या की होते नातू नातवांची गर्दी. यावरूनच लक्षात येते तुमच्या माणुसकीची गर्दी, यावरूनच लक्षात येते तुमच्या माणुसकीची गर्दी. आता थोडं आमच्या नानांसाठी. बाबा आमच्या जगात भारी, बाबा आमच्या जगात भारी, कारण चुकवली नाही कधी त्यांनी पंढरीची वारी. बाबा आमच्या जगात भारी, कारण चुकवली नाही कधी त्यांनी पंढरीची वारी. बाबा आणि नातवांची मैत्री आहे घट्ट, बाबा आणि नातवांची मैत्री आहे घट्ट, कारण पुरवितात बाबा मुलांचे सारे हट्ट, कारण पुरवितात बाबा मुलांचे सारे हट्ट. पाहिली नाही कधी अशी मायलेकांची जोडी, पाहिली नाही कधी अशी मायलेकांची जोडी, कारण प्रत्येक वागण्यात असते एकमेकांविषयीची गोडी, कारण प्रत्येक वागण्यात असते एकमेकांविषयीची गोडी. साक्षात पांडुरंग आहे तुमच्या संग, साक्षात पांडुरंग आहे तुमच्या संग, कारण सतत भजन कीर्तनात असता तुम्ही दंग, कारण सतत भजन कीर्तनात असता तुम्ही दंग. बाबा खूप छान आहे तुमच्या स्पर्शाचे ऊब, बाबा खूप छान आहे तुमच्या स्पर्शाचे ऊब, कारण तुम्ही म्हणजे आहात साक्षात विठुमाऊलीचे रूप, कारण तुम्ही म्हणजे आहात साक्षात विठुमाऊलीचे रूप. सऊचे पप्पा तुम्ही एकाही रविवारी घरी नसता, सऊचे पप्पा तुम्ही एकाही रविवारी घरी नसता, अशी सासूबाई बोलतात भारी, असे सासूबाई बोलतात भारी. बाकी काही असोत नाना, आवडते तुमची पहाटेची देवपूजा आणि पंढरीची केलेली वारी. बाकी काही असोत नाना, आवडते तुमची पहाटेची देवपूजा आणि पंढरीची केलेली वारी. आज इथे आपण सर्वजण झालो आहोत गोळा, आज इथे आपण सर्वजण झालो आहोत गोळा, यावरूनच लक्षात येते मायलेकांनी सर्वांना लावलाय किती लळा, यावरूनच लक्षात येते मायलेकांनी सर्वांना लावलाय किती लळा. लेकरांच्या सुखातच तुमचं सुख आहे दडलेलं, लेकरांच्या सुखातच तुमचं सुख आहे दडलेलं, कारण आम्ही सुंदर शिल्प आहोत तुमच्या हातून घडलेलं, कारण आम्ही सुंदर शिल्प आहोत तुमच्या हातून घडलेलं. जग दाखवलं तुम्ही आम्हाला किती छान बनवलं, जग दाखवलं तुम्ही आम्हाला किती छान बनवलं, अनेकदा ठेच लागण्यापासून तुम्हीच आम्हाला सावरलं, अनेकदा ठेच लागण्यापासून तुम्हीच आम्हाला सावरलं. बाबांना विचारल्याशिवाय हे घेत नाही कोणताच निर्णय, बाबांना विचारल्याशिवाय हे घेत नाही कोणताच निर्णय, त्यांच्यातील सुरेख संवाद हेच तर आहे आमच्या सुखी संसाराचे रहस्य, त्यांच्यातील सुरेख संवाद हेच तर आहे आमच्या सुखी संसाराचे रहस्य. शेवटी एवढेच म्हणेन, किती नशीबवान आहे मी, काहीच कमी नाही माझ्या साठ्याला, किती नशीबवान आहे मी, काहीच कमी नाही माझ्या साठ्याला, किती माझे भाग्य थोर आजी आणि नाना आहात तुम्ही माझ्या वाट्याला, किती माझे भाग्य थोर आजी आणि आहात तुम्ही माझ्या वाट्याला. धन्यवाद.
माझ्या बाबांचा सेवापूर्ती सोहळा व मगराईचा वाढदिवस. माझे बाबा माझा खूप लाड करतात, मला खाऊ आणतात व माझी पणजी माझ्या माझ्यावरती जीवापाड प्रेम करते. धन्यवाद.